ज्याला अंतकरणातनं खरंच कमवायचा आहे पैसा यूट्यूबवर, की आपल्याला यूट्यूबवर करिअर करायचं आहे, यूट्यूबवर तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, <laughs> डेली काय व्हिडिओ पडत नाही, प्रत्येक वेळेस काय नवीन चॅप्टर घेऊन यावा तुमच्यासाठी असं बी होतं आहे. आणि ब्लॉगिंगमध्ये काय दाखवावं, आपण कधी कुठं फिरायला पण जात नाही का, तर आताशिक तर आपण घर बांधलं आहे आणि फिरायला लोक ते जातात ज्यांच्याकडं मनी आहे. आता आपण पहिलं टार्गेट ठेवलं आहे, आपलं पहिलं घर होणं महत्त्वाचं आहे. का तर आपण ह्या लोकेशनला लय त्रास होतो आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपण पहिलं तिकडं घर बांधायला चालू केलं आहे. फिरायचं बघू आता पुढं बांधकाम झाल्यावर. तर हे बघा कसं झोपलंय वैरलं, <laughs> आजारी पडली आहे परी. काल काय झालं होतं, आम्ही तिकडे दिंडी आली, तिथे दिंडीकडे गेलो आणि येता येता आमच्या शेजारी एक बांधकाम चालू आहे. तर तिथं त्यांनी काय केलं, आम्ही दिसलो की त्यांनी काहीतरी दोन आईस्क्रीम आणि छोट्या दोन कॅडबऱ्या आणल्या. आणि काय की त्या आईस्क्रीम आम्हाला आणल्या आणि छोट्या कॅडबऱ्या पोरीला आणि चिवला आणल्या. तर काय झालं, बोलण्याच्या गुंजण्याच्या राड्यात परीनं आणि चिवनं आईस्क्रीम खाऊन टाकलं. त्यांच्या पोराने त्याला ओपन करून दिलं आणि ह्यांनीच चालू केला रपाटा. चिवनं काय खाल्लं नाही, पण चिवला बी काय झालं नाही, थोडंच खाल्लं चिवनं, पण परी मात्र आजारीच पडली बघा आईस्क्रीमनं. तर झोपलं इथंच, आतमध्ये जाऊन झोप म्हणलं तर ऐकत बी नाही. आणि आज भयानक बहुतेक ताप, रात्री बी ताप आलता, उठलो मी, औषध वगैरे पाजलं, पण अजून बी काय. रात्री सकाळी पाणी मारायला गेलतो आम्ही बांधकामावर, बांधकाम पाणी मारून आल्यावर जामशी झाली आणि पांघरून घेऊन झोप म्हणलं आतमध्ये, तर बाहेर येऊन झोपली. ओय झालं का, चला लवकर दवाखान्यात चालू आहे परीला घेऊन. आता लेकरं जर आजारी असली का नाही काय सुधरत नाही बा, कामधंदा सुद्धा सुधरत नाही. तर आपलं बांधकामाचा स्लॅब राहिलाय फक्त, स्लॅब झाला की आपला विषय क्लोज होतोय. परीच लय आजाराला हागरी आहे, म्हणजे दमदार आहे. कधी कधी तर आजारात सुद्धा तिने एक व्हिडिओ घेतला होता. आम्ही बसलो होतो, म्हणली पप्पा व्हिडिओ घ्या की. अगं बाई म्हणलं आजारी आहे. नाही नाही मला बोला येतंय म्हणते, बोलायचं तर आहे की फक्त <laughs> कुठं मजा व्हायचं म्हणते. तर व्हिडिओचा स्टॉक आहे, फक्त रील्सच बनवतोय, आडवे व्हिडिओ काय बनवत नाही, का तर आडव्याला वेळ जातो जास्त आणि रिटॅक भरपूर असतो, त्यामुळे रील्सच घेतोय सध्या. बांधकामामुळे वेळ बी मिळत नाही, जसा वेळ मिळेल तसं करतोय. चालायचं घे कुलूप लावा, चावी ठोक माझ्या खिशात आहे चावी.
हम्म. काय बरं?
ए हिला उठव की, उठवायचं कशी न्यायची परे?
ए परी, परी उठ चल.
ए बाब्या हा उठा, चला चला दवाखान्यात जायचंय, चला दवाखान्यात जायचंय.
चला इंजेक्शन करून येऊ.
शिव्या नगा, नीट होत नाही तू, नीट होत नाही त्याच्याशिवाय. सलाईन नाही लावायचं, बरं सलाईन लाव, सलाईन लाव, सलाईन लाव. सलाईन भारी वाटतं का तुला? सलाईनचा त्रास होत नाही का? आ सलाईन टोचते. अरे बाळा सलाईन आणि इंजेक्शन एकच आलं, उलट सलाईन हातात सुई राहती. बरं चल आपल्या आते काय म्हण, आत्या डॉक्टर आत्या काय म्हणतात बघू, आणि सलाईन नाही तर इंजेक्शन घेऊ. हा सात बी आली, वातावरण बदललंय मित्रांनो, पाऊस पडतोय फिस फिस, त्यामुळे गटरे बी धुवून जात नाहीत. चल उठ बाळा, उठ उठा, चला चला. परे अहो तोंड कसं सुकलंय बघितलं का? बाब्या काय खाल्लं तो?
नाही आणि उलट बरं वाटायला लागलं की लगेच खेळायचं.
हो का आजारी कोण आहे आणि टोपी बांधली कोणाला? ए चिवड्या दे की परीला टोपी. आ आजारी ना दीदी? अरे माकडा घे त्याला, चल. तर मित्रांनो आमच्या रोडला गाड्या किती वाहत्या त्या बघा, सगळी पालखीची आहे काय? एवढ्या बस कधी बघायला बी मिळत नव्हत्या, आज पाठोपाठ तीन तीन बरस आहेत. कस काय रडली? हा सगळी पालखीच्या बस आहे त्या.
चला.
तुला काय झालंय?
काय ना सरळ करण्यावर
चला इंजेक्शन दिलं का? कसं वाटलं इंजेक्शन? मस्त वाटलं का? इंजेक्शन घ्यायचं नाही का म्हणतो ते, आणि सलाईन लावायचं. सलाईन चार दिवस लावावं लागतंय बाळा, चार दिवस यावं लागणार आपल्याला. काय घ्यायचं तुला? नारळ पाणी? नारळ पाणी चला घरचं नारळ काढू आपण.
घरचं नारळ पाणी चला.
तर मित्रांनो आलो घरी आता, आणि एनर्जी ड्रिंक प्यायला दिलं द्यायला परीला. नारळ बी काढतो, आपल्याकडे नारळाचं झाड आहे, पण विषय असा होता नारळात पाणीच निघत नाही. दरचू तुला एक परीला आणि ते परीला नारळ बघतो काढतो, गेल्यावर काढलं पाणीच निघलं नाही, एक दोन नारळात निघलं होतं. हे एनर्जी ड्रिंक पण चांगली नाही ना आपलं ओरिजिनल, ते ओरिजिनल नारळ म्हणजे. तर चला आता आ आ तुटकी नळी दिली, लय खुनश आहे. चला थोड्या वेळ बांधकामावर जायचंय पाणी मारायला. किती वाजल्यात ग? तर मित्रांनो बांधकामावर आलोय. परीला ताप आला होता, आजारी पडली होती. रात्री तिला ताप आला, उठून पा औषध पाजलं तर थंड झाली, आणि सकाळी पण नऊ दहा वाजे पण ठीक होती. परत अचानक तिला काय झालं काय माहीत, परत अजून तापली. म्हणलं आता कसं आहे थांबून उपयोग नाही का, तर वातावरण लई विचित्र आहे. आणि म्हणून लगेच उचललं आणि दवाखान्यात नेलं, इंजेक्शन मारलं एक तासात तर लगेच लागली खेळायला बघा. म्हणजे <laughs> डॉक्टर बी आमच्या तशी फॅमिली चांगलीच आहे, त्यामुळे ती डायरेक्ट अशी इंजेक्शन देतात की लगेच खेळलंच पाहिजे. तुम्हाला तर माहितीच आहे डॉक्टर आपले व्हिडिओमध्ये रील्समध्ये दिसतात, तेच आपले फॅमिली डॉक्टर आहेत. एकदम कमी खर्चात आपला इलाज लय भारी करतात ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आज व्हिडिओ बनवण्याचा एक मुद्दा म्हणजे असा आहे की काही लोक ना यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी मला फोन करतायत, मला विचारतात, कमेंटमध्ये म्हणतात. आणि विषय कसा आहे की एका गोष्टीतनं सांगण्यासारखा आहे का, ह्याच्यासाठी मी चार पाच वर्ष घालवल्यात. आता मी बंगला बांधतोय असे काय व्हिडिओ मी टाकले यूट्यूबवर किंवा मी यूट्यूबच्या जीवावर किंवा यूट्यूबमुळं मी आज चार बंगला माझा पा बंगला व्हायला लागला आहे. त्याच्यामुळं लोकांनी मला बेजार केला. आणि हे बंगला झाल्यावर तर लय लोक अशी झोपेतून जागे व्हायचेत की यार Audumbar Gawareनं बंगल्यावर म्हणजे यूट्यूबच्या जीवावर पैसे कमवले आणि बंगला बांधला. तर मला एवढंच म्हणायचं आहे तुम्हाला, बसलंय गाडीवर, उतराना बी झालंय बघा, माझं बी दुर्लक्ष होतंय थोडक्यात. काय होतंय, ज्यांना खरंच अंतकरणापासून ना यूट्यूबवर पैसे कमवायचेत का, ती व्यक्ती येणार, व्यवस्थित माहिती घेणार आणि खरंच चालू करणार. अशी काय काय जण येतात उगा विचारते ती, माझा टाइमपास करते ती आणि माझा वेळ वाया जातोय, त्यात काय मजा नाही. एक उदाहरण देतो तुम्हाला. एक व्यक्तीचा फोन आला आणि मला म्हणले की मला यूट्यूबबद्दल माहिती पाहिजे, माझं असं झालं, माझं तसं झालं. मी तरी बी दहा पंधरा मिनटं मी दिली त्यांना. काय नाही, मी म्हणलं या प्रॉब्लेम सॉल्व करतो, पण पैसे द्यावे लागतील. परत फोनच आला नाही. म्हणजे ज्यांना त्याच्याबद्दल काय माहिती नाही, त्याच्याबद्दल काय नाही, माझा बी वेळ वाया घालवणार आणि ते स्वतःचा बी वेळ वाया घालवणार. म्हणजे स्वतः तर काय यूट्यूबवर मन लावून करणार नाही, जिद्द लावून चिकाटी लावून करणार नाही, पण माझा मोकार टाइमपासमध्ये फोन करते ते. आणि इथून पुढं तर लय होणार आहे, बांगला झालं तर लय लोकं ताप देणार आहे. पण त्यांना माझं एकच म्हणणं आहे की मी फुकाट कोणाचं काय काम करणार नाही, फुकाट करणारा काही किंमत राहत नाही. काही लोक फुकाट करतात आणि परत सुद्धा पाहिजेत नाहीत. असे कित्येक तरी अकाउंट मॉनिटाईज करून दिले, पेमेंट चालू करून दिले, विचारत नाहीत. आणि काय काय जणांचं काय होतंय, मॉनिटाईज झाल्याच्या नंतर अकाउंट स्लो होतात आणि देतात सोडून. माझी बी मेहनत वाया जाते त्याच्यात, माझे कष्ट वाया जाते त्यांना सांगून शिकून. त्याच्यामुळे एकच ठरवलंय, माहिती देणे, जाळामुळा सकट माहिती देणार तुम्हाला महिन्याला लाख लाख नाही, किती कमवायचे तेवढे कमवा, पण त्याच्या बदल्यात तुम्हाला फीस द्यावा लागेल. उगाच येऊन माझा टाइमपास करण्यात मजा नाही आहे. आणि अशी लय लोक आहेत की करायचं ना धरायचं काही नसतं, पण उगं मोकार प्रश्न विचारणार, माझा मोकार वेळ वाया घालवणार. ज्याला अंतःकरणातून वाटतं ना की आपल्याला यूट्यूबवर करिअर करायचं आहे, यूट्यूबवर तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे, हे यूट्यूब ह्याला काय हलक्यात घेऊ नका. हे तर लय पैसा आहे, लय अफाट पैसा आहे, फक्त हे खर्चावं लागतं. हे हे खर्चलं पैशाचा पाऊस आहे. मिस्टर बीस्ट नावाची एक व्यक्ती आहे, त्याचा महिन्याचा इन्कम किती माहिती आहे का? साठ ते सत्तर करोड एका महिन्याला यूट्यूबकडून कमवतोय. विचार करा. त्याच्यामुळं ह्याला हलक्यात घ्यायसारखी गोष्ट नाही. उगाच माझा वेळ वाया घालवण्यात मजा नाही. जरी आले तुम्ही तर त्याच्याबद्दल फीस द्यावं लागेल, फीस द्यायची असेल तरच या, असं होतंय. त्यामुळे माझा फुकाट वेळ वाया घालवू नका. आणि तुम्हाला जाळ्यामुळं सकट सगळं सांगणार, आणि तुम्ही परत यायचं आणि माझा वेळ वाया घालवायचा. आणि ती अर्धे चॅनल असणार तर माझ्याकडे येऊच नका. तुम्ही चॅनल खोलले म्हणजे तुम्हाला माहितीच आहे ना, मग अर्ध्यासाठी माझ्याकडे येऊ नका आणि अर्ध्यासाठी आले तरी पैसेच घेऊन या. मी आज पैशाची मागणी करण्याचं एकच कारण आहे की वेळ लय कमी आहे लोकांकडं. सगळ्यांना वाटतं पैसे कमी वेळेत पैसे कमवले पाहिजेत आणि माहिती तर फुकट पाहिजे. म्हणजे मी सात वर्ष घासली ती माझी गेली कशी का होईना, पण तुम्हाला मी फुकट सांगितलं पाहिजे आणि परत तुम्ही मला विचारलं बी नाही पाहिजे, असं होतंय. अनुभव घेतलेत, बऱ्याचशा लोकांना शिकवलं आणि उलट्या टांगड्या केल्यात. त्याच्यामुळं ज्याला अंतःकरणातनं खरंच कमवायचा आहे पैसा यूट्यूबवर, त्यांनी फीस बी घेऊन या आणि काम व्यवस्थित दणक्यात चालू करा. जिथं आडी नडील तिथं उभं राहणार आपण. का तर माझं एक मन असतं, माझं खरं तर मला वाटतं माझ्यापासून कुठल्याच एखाद्या व्यक्तीचं चांगलं व्हावं, नाव मोठं व्हावं त्याचं, त्यांनी भरपूर पैसा कमवावं. आपल्याकडे मार्गदर्शन भरपूर आहे, कुठल्या प्लॅटफॉर्मवर काय काम करायचं आणि कसं करायचं, पण त्याच्या बदल्यात फुकट नाही मिळणार, तुम्हाला फीस द्यावं लागणार आणि तुम्हाला लाखातच खेळवणार. तुम्ही लाख रुपये महिना नाही, त्यापेक्षा जास्तच, कमीत कमी लाख सांगतोय मी. हां, तर येताना ना आता रिकाम्या हाताने येऊ नका आणि मला काय फोन करू नका. <laughs> लय ताप देते ते लोक. ही बंगला झालो तर लय ताप देणार आहे ती लय. त्याच्यामुळं करिअर करायचं आहे अंतकरणातनं तीच व्यक्ती माझ्याकडे या, उगं माझा वेळ वाया घालवू नका. ओके, आज एवढंच बोलण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता. जास्त काय बोलत नाही, कोणाला राग आला तरी चालेल, का तर माझी परेशानी मला माहिती आहे. मोकार वेळ वाया घालवते ती सोपी गोष्ट नाही सांगणं, म्हणजे ही काय एका शब्दात नाही, लय मोठा कचरा सात वर्ष डोक्यात घालून ठेवलोय कसं काम करायचं आणि कसा पैसा कमवायचा. Okay, thank you so much. अशीच तुमची साथ राहून द्या, तुमच्यामुळंच आपला आज हे बंगला उभा राहतो आणि यूट्यूबमुळं. नाहीतर आज मी कुठंतरी टेंभुर्णी शहरात सकाळच्याला जार टाकायचो आणि दुपारच्याला चॉकलेट गोळ्या ऐकायचो आणि परत व्हिडिओचं काम करत होतो. परत इन्कम वाढला, ती दोन्ही कामं सोडून दिली. लाईफ परमनंटली मी ह्याच्यावरच आहे. अशी साथ राहून द्या. Thank you so much.